मंत्री अब्दुल सत्तारांच्या या वादग्रस्त व्हिडिओवरून आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी टीका केली आहे सत्तारांच्या वक्तव्यानं महायुती सरकारचा खरा चेहरा जनतेसमोर आणल्याचं वडेट्टीवार म्हणाले तर पोलीस सत्ताधाऱ्यांची बटीक म्हणून काम करते त्यामुळे जनताच त्यांना जागा दाखवणार असल्याची टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी केली आहे अब्दुल सत्तारांचे खरच आभार मानले पाहिजेत त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की अब्दुल सत्तार तुम्ही महायुतीच्या मंत्री म्हणून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या चेहऱ्या चेहऱ्यावर असलेला पडदा टराटरा फाडताय अरे हा हे मंत्री आहे की गुंड आहे आदे मंत्र्यांनी आदेश द्यायची गरज नाही मंत्र्यांनी आदेश काही पोलिसांना द्यायचे नसतात डायरेक्ट आणि त्याच्यामुळे पोलिसही जर त्यांच्या पद्धतीने तिथं सिल्लोड मध्ये बटीक झालेले असतील तर मला असं वाटतं सगळ्या आताच्या व्यवस्थेने याचा विचार करण्याची आवश्यकता आहे